बातमी केंद्र सरकारला धक्का देणारी आहे, कारण वक्फ कायद्यासंदर्भात सुप्रीम कोर्टानं आता मात्र एक मोठा निर्णय दिलेला आहे. नव्या वक्फ कायद्याला 7 दिवसांचा अंतरिम स्टे मिळालेला आहे, अंतरिम स्थगिती देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं जैसे थे परिस्थिती ठेवावी असे निर्देश जे आहेत ते आता सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. केंद्रानं 7 दिवसात उत्तर द्यावं असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. त्यामुळे 7 दिवसात आता केंद्राला वक्फ कायद्यासंदर्भात उत्तर द्यावं लागणार आहे आणि या संदर्भातली पुढील सुनावणी जी आहे ती आता 5 मे रोजी होईल. 2 दिवस सलग सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये सुरू होती आणि आज 70 ते 80 मिनिटांचा युक्तिवाद झाला आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टानं हा मोठा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे पुढील 7 दिवसात आता केंद्र सरकार काय उत्तर देणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, वक्फ कायद्याला 7 दिवसांची अंतरिम स्थगिती मिळालेली आहे. आज मोठ्या प्रमाणात जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये अनेक विषयांवर 2 कलमांवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुनावणी झाली. वक्फ संबंधी फार मोठे बदल आता आम्हाला नको असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. नव्या वक्फनुसार कुठलीही समिती नियुक्त होणार नाही. एक दणकाच हा केंद्र सरकारला म्हणावा लागेल. सध्या परिस्थिती जैसे थे ठेवा, केंद्र सरकारनं 7 दिवसात उत्तर द्यावं. वक्फ बोर्ड किंवा परिषदेवरच्या नियुक्त्या नको.